मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या आठवड्यात राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेटला तात्काळ मान्यता देण्यात आली. ज्यानुसार ज्याच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश सुद्धा राज्य सरकारकडून देण्यात आले होते. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटची चर्चा सुरू असताना आता Kolhapur गॅझेटची देखील चर्चा सुरू झाली आहे, ज्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख आढळून आला आहे. यामध्ये सातारा आणि औंध संस्थांच्या गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी सरकारकडून अवधी मागून घेण्यात आला आहे. ही चर्चा सुरू असतानाच Kolhapur गॅझेटची सुद्धा चर्चा सुरू झाली. अखिल भारतीय मराठा महासंघाकडून Kolhapur गॅझेटचा शोध घेण्यात आलाय. ही चर्चा सध्या सुरू आहे. सोलापूर गॅझेटची निर्मिती इंग्रजांकडून अठराशे एक्क्याऐंशी साली करण्यात आली होती. इतकंच नव्हे तर मराठा आणि कुणबीमध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असल्याचा सुद्धा उल्लेख Kolhapur गॅझेटमध्ये आहे. दरम्यान इंग्रजांनी केलेल्या नोंदीनुसार अठराशे एक्क्याऐंशी मध्ये Kolhapur जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाखाच्या घरात होती. त्यामध्ये तीन लाख कुणबी आणि साठ हजार मराठा असल्याचा Kolhapur गॅझेटमध्ये उल्लेख आहे. मात्र दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जनगणनेत Kolhapur जिल्ह्याची लोकसंख्या अडोतीस लाख इतकी झाली आहे. लोकसंख्येची पाच पटीने वाढ झाली असताना कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये कुठेही वाढ झालेली नाही. त्यामुळे Kolhapur गॅझेटमध्ये गफलत कुणी केली असा सवाल कोल्हापुरातील मराठा समाजाला पडलाय. Kolhapur गॅझेटमध्ये नेमकं काय आहे तर अठराशे एक्क्याऐंशी साली इंग्रजांनी Kolhapur गॅझेटची निर्मिती केली. या Kolhapur गॅझेटमध्ये कुणबी आणि मराठा एकच असल्याचा उल्लेख आहे. कुणबी आणि मराठा दोघांमध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असल्याचा देखील उल्लेख आहे. अठराशे एक्क्याऐंशी साली Kolhapur जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाख होती. अठराशे एक्क्याऐंशी साली तीन लाख कुणबी आणि साठ हजार मराठा असल्याचा Kolhapur गॅझेटमध्ये उल्लेख आहे. त्यामुळे आता Kolhapur गॅझेटच्या एंट्रीमुळे काय बदल होतात हे पाहावं लागणार आहे. ही माहिती तुमच्यासाठी आमचे sarkarnamaचे प्रतिनिधी राहुल गडकर यांनी लिहिली आहे. अशाच महत्त्वाच्या राजकीय आणि आरक्षण संबंधीच्या अपडेट्ससाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.